नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती भिवापूर, सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक पाचशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल. बुलढाणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सत्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंधराशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार तीनशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बावीसशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळाशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सात रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर अठराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे दहा रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पाच रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहासष्ट रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे त्रेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक बाराशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शहाऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे बहात्तर रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा आवक नऊशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. अकोट सोयाबीनचा वाण पिवळा आवक सातशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक हजार तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकवीस हजार चारशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे त्रेपन्न रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा आवक एकशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक चारशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकोणसत्तर रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक चारशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे ब्याण्णव रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक सहाशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक दहा हजार दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक तीनशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक चारशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक पाचशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एकोणसत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक दोन हजार नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक सात हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल आवक दहा हजार बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक बाराशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकतीस रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक नऊशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल.